आता कॅमेरावाल्याने काय बघायचे माणसाची डोकी बघायची डोळ्याच पार न फिरणारीकडं आला अलीकडं बकासूर दोघात लढत झाली फक्त संयम पाहिजे माणसा माणसा आता आली बघा निकाल रेषेवर निकाली पंच या एकत्र या एक करा निकाल द्या द्या निकाल द्या निकाल द्या एकचा निकाल अय गाड्या सोडाय गेले भाग दोन म्हणलंय गाड्या सोडाय गेले या भायऱ्या निकाली पंच दिसना ना झाले